नमस्कार रसिक श्रोते हो. दशावतारी खेळ हे मूळ कोकणामधले. आत्ता जेव्हा शहरामध्ये कोकण मेळे भ भरतात तेव्हा बरेच वेळेला दशावतारी खेळ सादर केले जातात. आणखीन अनेकांनी ते पाहिले पण असतील. मी पण कोकणातलीच आहे. तर लहानपणी धामापूरला माझ्या आजोळी मी भगवती देवीच्या मंदिरामध्ये एक दशावतारी खेळ पाहिलेले. खूप पूर्वीची गोष्ट. म्हणजे ते जे दशावतारी खेळ मी पाहिले ते अगदी ओरिजिनल, म्हणजे मूळ दशावतारी खेळ. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बरंचसं प्रेक्षकांना खेचण्यासाठी प फरक झाले असतील, मला एवढं माहिती नाही, कारण त्यानंतर मी ते पाहिलेले नाही आहेत. रत्नाकर मतकरी सरसुद्धा मूळ कोकणातले, नेरूरचे. आमच्या गावाच्या जवळचंच गाव आहे ते नेरूर, नेरूर पार आम्ही म्हणायचो त्याला. तर त्यांनी लिहिलेला ललित लेख दशावतारी खेळ ह्याच्याशी मला खूप म्हणजे जवळीक वाटली आणि म्हणून मी तुमच्यासमोर हा लेख सादर करते आहे. लेखक रत्नाकर मतकरी, संग्रहाचं नाव सोनेरी सावल्या, दशावतारी खेळ. ऐकूया. परवा रवींद्र नाट्य मंदिरात नाट्य परिषदेने सादर केलेल्या कार्यक्रमाला गेलो होतो. का कार्यक्रम होता रंगभूमीवरच्या नव्या जुन्या गुणी कलावंतांच्या सत्काराचा, त्याबरोबरच रंगदर्शनाचा. रंगभूमीवर नित्य सादर होत असलेल्या नानाविध नाटकांचे अंश तीन चार तासात सादर करावेत अशी रंगदर्शनामागची कल्पना. रवींद्र नाट्य मंदिराची ज्यासाठी खूप प्रसिद्धी आहे त्या दुबळ्या ध्वनी व्यवस्थेसकट आणि वातानुकूलता प्रतिकूल असल्यामुळे उकाड्यात रटरटत हातातल्या कार्यक्रम पत्रिका पंख्यांसारख्या फिरवत आणि वारा कमी आणि आवाज जास्त अशी परिस्थिती निर्माण करणाऱ्या अंतरा अंतरावरच्या म्हणजे फारच लांब अंतरावरच्या खड्या पंख्यांकडे पाहून वाऱ्याचं दृष्टीसुख घेत प्रेक्षकांनी हा सारा कार्यक्रम शक्य तितका वेळ सहन केला. मर्यादित सहनशक्तीमुळे मी फार थोडा वेळ जागेवर बसू शकलो, पण दशावतारी खेळाचा भाग सुरुवातीलाच असल्यामुळे तो पाहणं भाग पडलं. मी स्वतः कोकणातला असल्यामुळे मला दशावतारामध्ये विलक्षण स्वारस्य होतं.
या कार्यक्रमात दशावताराची थोडीशी झलक दाखवून प्रेक्षकात त्याविषयी औत्सुक्य निर्माण केलं जाईल असा माझा हिशोब होता. त्यातून कोकणातला एक अस्सल दशावतारी चमू खास या कार्यक्रमासाठी मुंबईत बोलावला गेला आहे आणि त्यांच्यात सत्तरीच्या पुढचा एक हरहुन्नरी नट नारदाचं हातखंडा काम करतोय असं जा जाहीर झाल्यामुळे अपेक्षा खूपच वाढल्या होत्या. मी बसलो होतो. तिथे समोरच देवतांची तसबीर, नटराज, समया अशी काही बाही आरास मांडलेली होती. त्या आराशीच्या मागे लपलेला ऑर्गनवाला मला दिसतच नव्हता. शिवाय रंगभूमीवरील पात्राशी त्याचा जो संवाद चालू होता तो पुसटसाही ऐकू येत नव्हता. पात्र बोलताना थांबलं की ऑर्गनवाले बोलतायत असं तर्काने जाणवत होतं. विंगमधून कोणी बोलत नव्हतं याची मला अजूनही खात्री नाही. गणपती आणि सरस्वती यांचं झुलणं झालं. जानवं धुणाऱ्या भटजीचा प्रवेश झाला. विनोदी संवाद झाले. मग काळे कपडे आणि विचित्र मुखवटा चढवलेला शंखासूर, कोकणी प्रचलित उच्चार संकासूर, तर तो शंखासूर आरडाओरडा करून भय निर्माण करण्याचा प्रयत्न करू लागला आणि पाठीमागे ठेवलेल्या बाकावरची गणपती सरस्वती उठून गेल्यानंतर त्याच बाकावर एक दाढीवाला माणूस ब्रह्मदेव म्हणून येऊन बसला. त्याच्याकडचं फडकं वेद म्हणून संकासुराने पळवून नेलं. मग झगझगीत कपडे घातलेला एक जण विष्णू म्हणून आला आणि तो व संकासूर यांची लुटूपुटूची मारामारी सुरू झाली. नंतर नारद आला, काहीतरी बोलू लागला आणि कार्यक्रम कधीच संपणार नाही असं वाटता वाटता तो निसर्ग नियमानुसार एकदाचा संपला. अर्थात प्रेक्षकांची सहनशक्ती त्याच्या कितीतरी आधीच संपलेली होती. त्यांनी मध्यंतरी ऐकू येत नाही असा मोठमोठ्याने आवाज दिला तरी रंगभूमीवरच्या आवाजात सुधारणा झाली नाही. मच्छिंद्र कांबळींनी रंगमंचावर येऊन दशावतारी मंडळी इतक्या लांबून खास या कार्यक्रमासाठी आलेली आहेत, त्यांच्यात काही नट अत्यंत वयस्कर आहेत, त्यांना नाउमेद करू नका असं कळकळीचं नैतिक आवाहन केलं. पण या मध्यंतरीच्या जिवंत आणि प्रेक्षकांचा सहभाग असलेल्या उत्कट नाट्यांशानंतर पुन्हा एकदा तो निर्गुण निराकार ध्वनिरहित दशावतारी कार्यक्रम सुरू झाला आणि लळत लोंबत आपला संपेपर्यंत चालूच राहिला. मला वाईट वाटलं.
झालं त्यात त्या दशावतारांचा दोष नव्हता. ते त्यांच्या दशकानुदशकं चालू असलेल्या पद्धतीप्रमाणे बोलत, चालत, गात, नाचत होते. ठराविक संवाद म्हणत, ठराविक हालचाली करत होते. दोष होता तो त्यांना तिथे वेगळ्या वातावरणात उभं करताना त्यांचे शब्द स्पष्ट कळतील, हालचाली विशिष्ट भागात मर्यादित होतील आणि एकूण प्रकार आकर्षक वाटेल इतका आटोपशीर होईल याची काळजी न घेणाऱ्या संयोजकांचा. प्रेक्षक वर्गही या प्रकारासाठी चुकीचा होता. जी पारंपरिक प्रादेशिक लोककला असते ती त्या त्या विशिष्ट जनसमूहासाठी असते. वेगळ्या प्रेक्षकांसमोर ती मांडायची तर त्यांचं संयोजन फार निराळ्या पद्धतीने करावं लागतं. रंगमंचावरचा तो कोसळता डोलारा पाहून मला सुमारे दहा वर्षांपूर्वी पाहिलेल्या दशावतारी नाटकाची आठवण झाली. परळच्या रेल्वे मैदानावर दशावतारी नाटकांचा महोत्सव त्यावेळेला दरवर्षी होत असे. कदाचित अजूनही होत असेल. बहुधा नवरात्र ते दसरा या दहा दिवसांमध्ये. इतकी नाटकं या दशावतारांकडे आहेत या कल्पनेनेच माझा त्यांच्याविषयी आदर वाढला होता. ते ती करतात तरी कशी या कुतूहलाने मी द्रौपदी वस्त्रहरण किंवा अशाच कुठल्या तरी महाभारतीय नाटकाला हजर राहिलो होतो. इथे दशावतारी आख्यानाच्या सुरुवातीला करण्यात येणाऱ्या शंखासुराने वेद पळवून नेले आणि विष्णूने ते परत आणून दिले. या कथाभागाला नाट्य परिषदेच्या रंगदर्शनात दाखवलेल्या या कथाभागाला बहुधा आख्यानाला नाटकाचं स्वरूप यावं म्हणून काट दिली होती. पुरुष स्त्रियांची कामं करत होते आणि पात्र स्वतः जुळवलेले संवादच म्हणत होते. पण नाटक भपकेदार वाटावं यासाठी प्रासाद, रस्ता, जंगल यांचे गुंडाळता येणारे पडदे आणि प्रमुख पात्रांसाठी बसायला तांबड्या रेक्झिनचा सोफा सेट आणि स्टीलच्या खुर्च्या इत्यादी गोष्टी रंगमंचावर होत्या. दशावतारी नाटकाच्या नावाखाली एखादं जुनं पौराणिक खेडोपाडी बसवलं जाणारं नाटकच समोर सादर होत होतं. मी विटून गेलो. एक गोष्ट मात्र डोळ्यात भरण्याजोगी होती. कृष्णाचं काम करणारा बाबी नालंग हा नट देखणा, उंचापुरा, संवाद उत्तम बोलणारा आणि स्वतः जुळवून ते बोलण्या इतका बुद्धिमान होता. त्याचं पोथ्या पुराणाचं ज्ञानही वाखाणण्याजोगं होतं.
हे वेळोवेळी तो कृष्णचरित्रातले जे संदर्भ देत होता त्यावरून कळण्यासारखं होतं. या बाबी नालंगचीच दशावतारी पार्टी कोकणात वर्षानुवर्ष खेळ करत होती. हे लक्षात येताच माझं असमाधान वाढलं. उद्या प्रत्यक्ष बाबी नालंगची भेट घ्यायची असा निश्चय करून मी अर्ध्यावरूनच घरी परतलो. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊच्या सुमाराला मी गेलो तेव्हा रात्री झगमगणारा रंगमंच ओशट दिसत होता. प्रेक्षागृहात खुर्च्या वेड्या वाकड्या पडल्या होत्या. सगळी मंडळी साखर झोपेत होती आणि एकटे बाबी नालंग चहा पीत बसले होते. मी स्वतःची ओळख करून दिल्यानंतर त्यांनी आणखीन एक चहा मागवला आणि आम्ही दोघं आदल्या रात्री कर्ण आणि शकुनी ज्या सोफ्यावर बसले होते त्यावर बसून गप्पा मारू लागलो. बाबा नालंगनी त्यांच्या कंपनीची बरीच माहिती दिली. कोकणात त्यांची आणि आणखीन एक बहुधा मोचे माडकरांची ह्या कंपनी ठराविक मोसमात दशावतारी खेळ करायची. रोज तेच नट वेगवेगळ्या आख्यानात वेगवेगळ्या भूमिका करत. महिन्यातले काही दिवस स्त्रियांना देवळात प्रवेश नसल्यामुळे देवळाच्या सभागृहात होणाऱ्या या प्रयोगांमध्ये स्त्रियांची भूमिका करण्याचं मनातही आणता येण्यासारखं नाही, म्हणून अजून पुरुषच स्त्रियांची कामं करतात असं ते म्हणाले. I N टीच्या लोककला शाखेसाठी आपण खूप माहिती दिली आणि शक्य तेवढी मदत केली. असं असताना त्यांनी त्यांच्या नाटकात दशावतारी नटाच्या दारिद्र्याचं करुणास्पद विकृत चित्र रंगवलं याविषयी ते फार खिन्न होते. ते म्हणाले, आमच्यातलं कोणीही गरीब नाही. प्रत्येकाचं दुकान नाहीतर शेतीवाडी असा काही ना काही उद्योग आहे. त्यातून सवड काढून आम्ही ही नाटकं देवाचं काम म्हणून करतो. पैसा मिळवण्याच्या दृष्टीने आम्ही कोणीच त्यांच्याकडे पाहत नाही. मी म्हटलं, काल रात्री तुमचं द्रौपदी वस्त्रहरण पाहिलं, मला नाही ते आवडलं. मला वाटतं नाटकं म्हणून हे आख्यानं सादर करण्यात काही अर्थ नाही. बरोबर आहे तुमचं म्हणणं, बाबी म्हणाले. पण इथे परळ भागात कोकणातला कामगार मोठ्या संख्येने आहे, त्याची करमणूक होते. पण खरा दशावतार पाहायचा तर कोकणातच येऊन महाशिवरात्रीला नेरूरच्या कलेश्वराच्या देवळात खेळ करून आम्ही मोसम सुरू करतो. येणार? हं, येणार का तिकडे?
नेरूरचं कलेश्वर मंदिर म्हटल्यावर मी एकदम थरारून गेलो. म्हटलं, ते आमचंच गाव, आम्ही देवळाचे मानकरी. मी नक्की येईन, मी नक्की येईन महाशिवरात्रीच्या दिवशी. बाबी नालंगना कबूल केल्याप्रमाणे मी खरंच केवळ दशावतार पाहण्यासाठी बारा तासाचा प्रवास करून नेरूरला गेलो. नेरूर पार तळकोकणात, सावंतवाडीच्या पुढे कुडाळ, त्याच्या पुढे हे नेरूर पार. डोंगराळ पण थंड आणि शांत असं हे हिल स्टेशनसारखं गाव, भात पिकवणारं. तिथलं कलेश्वराचं जुनं प्रशस्त मंदिर, त्याच्या ऐसपैस आवारात महाशिवरात्रीला भरणाऱ्या जत्रेसाठी लांब लांबून लोक येतात. एक वीस पंचवीस फूट उंच देवादिकांच्या रंगीत मूर्तींनी मढलेला गोपूर असलेला चार घोड्यांचा लाकडी रथ एका कोपऱ्यात त्याच्या खास जागी उभा. त्याची यात्रा निघते. देवळात तीन देवांचे तरंग ठेवलेले. ते देव ज्यांच्या अंगात येतात ते तिघं तरंग घेऊन घुमतात आणि त्यांना साकडी घातली जातात. मला देवळाचा मानकरी म्हणून ओळखून तिथल्या एकमजली धर्मशाळेतली एक खोली देण्यात आली. तिथे मी तास दोन तास आराम केला. संध्याकाळ झाली तशी जत्रा सुरू झाली. मी बाबी नालंगची पार्टी जिथे उतरली होती त्या खोलीशी गेलो. बाबींना भेटलो. दशावतारी ज्यातून खेळाचं सामान नेतो त्या लाकडी पेटाऱ्याची पूजा केलेली होती. बाबी सोडून बाकीची मंडळी आज इथेही गाढ झोपी गेली होती. सगळ्यांची जेवणं खाणं झाली. आता सगळे झोपले. बाबी म्हणाले, दहाच्या पुढे खेळ सुरू होणार. काही जणांची एंट्री यायला तर दोन वाजून जाणार. त्या बेताने एक एक जण उठून रंगरंगोटी करणार. त्यांनी स्पष्टीकरण दिलं. पुन्हा नऊ साडेनऊच्या सुमारास मी त्या रंगपट्टच्या खोलीत गेलो. तेव्हा स्त्री पार्टीची दाढी नुकतीच आटोपली होती आणि तो टोप चढवत होता. कुठेही घाई नव्हती की गडबड नव्हती. बाहेरची जत्रा आता विरळ झाली होती आणि देवळाच्या सभागारात माणसांची गर्दी जमली होती. कलेश्वराच्या गाभाऱ्यासमोरचा दोन बाजूंच्या खांबांमधला पट्टा खेळ करायला मोकळा सोडून बाकी उरेल त्या जागेत माणसं बसली होती. चारी बाजूंनी मधल्या जागेत गजांमधून पाहता येईल अशी गच्ची वर होती. तीही बायका मुलांनी भरून गेली होती. ऑर्गनवाला आला आणि कलेश्वराकडे तोंड करून एका बाजूला बसला. त्याने एक पद म्हटलं. लोक शांत झाले आणि खेळाला सुरुवात झाली.
काटकुळ्या भटजीच्या सगळ्या विनोदांना दाद मिळाली. डरकाळ्या फोडत प्रेक्षकांमधून संकासूर आला आणि मला मला माझं बालपण आठवलं. त्यावेळी गजांमधून खालचा खेळ पाहताना रात्रीच्या प्रहरी ती डरकाळी ऐकून आईच्या मांडीवर बसलेला मी चांगलाच दचकलो होतो. आजचं आख्यान नल दमयंतीचं होतं. नल अर्थातच बाबी नालंग होते. त्यांचं सोंग, देखणं दिसणं आणि काम नेहमीप्रमाणे जोरकस झालं. पण खरी कमाल केली ती दमयंतीने. एका शिरशिरीत तरुण मुलाने दमयंतीच्या लाजण्यापासून, शृंगारापासून, विरहापासून ते विकलतेपर्यंत साऱ्या भावना अशा काही रंगवल्या की पाहत राहावं. नल सोडून गेल्यानंतर त्याने जो टाहो फोडला तो चारी बाजूंना बसलेल्या प्रेक्षकांना स्वतःचा शोक वाटला. नल अर्धवस्त्र घेऊन गेल्यानंतर तो मुलगा पदर पाडूनच वावरला, पण तो स्त्री नाही हे कुणाला सुचलंच नाही. पहाट होता होता ते रंगलेलं आख्यान संपलं. कोंबडा आरवताना बाबी नालंगच्या दंडाला आणखीन दोन लहानसे हात जोडून त्यांना दिव्यत्व बहाल करण्यात आलं. त्यांनी दहीहंडी फोडली आणि प्रसाद घेऊन लोक घरोघर गेले. परवा रवींद्र नाट्य मंदिरात दशावताराची दुर्दशा पाहताना मला तो देवळाच्या सभागृहात वाक्या वाक्या गणित प्रेक्षकांची दाद घेणारा प्रयोग आठवला. हे देवाचं काम आहे या भावनेनं भारलेलं ते वातावरण आठवलं आणि वाटलं, वाघ सिंह पाहायचे तर ते जंगलातच. इथे चर्चगेटला सुटलेला सिंह नाहीतर अंधेरीच्या फॅक्टरीत अडकलेला वाघ दयनीयच दिसणार. लेख इथे संपला आहे. दशावतारी खेळ जे कोकणात होतात ते जर तुम्हाला शक्य असेल ना तर अवश्य पहा. ही एक संस्कृती आहे कोकणाने आणि काही प्रमाणात गोव्यातसुद्धा ही जपली गेलेली आहे आणि अत्यंत निराळा असा हा खेळ असतो. म्हणजे मी लहानपणी पाहिलेला अजूनही मला आठवतोय, माझ्या डोळ्यासमोर ती सगळी चित्र येत आहेत. तुम्हाला जमलं तर निश्चित बघा. आणि कोकणातच बघितलं तर अधिक चांगलं, कारण इथे पण होतात अनेक ठिकाणी हे कार्यक्रम होतात, कधी कधी तिकीटं लावूनही होतात, पण त्याला थोडंसं प्रेक्षक धार्जिणं रूप दिलेलं असतं. मूळ मूळ कोकणातील जर दशावतारी खेळ बघायचा असेल तर तो कोकणातच बघायला हवा, आमच्या धामापूरला किंवा मतकरी सरांच्या नेरूरला. इतर ठिकाणी होत असणार. तुमचं पण गाव असेल, तुमच्यापैकी पण कोणी पाहिलं असेल तर नक्की मला कॉमेंटमध्ये लिहा. तुम्ही कोणी पाहिलंय का दशावतारी खेळ कोकणामध्ये किंवा इतरत्र? नक्की सांगा. पुन्हा भेटूया.